नानाभाऊंनी पहिले जे सिलेबसच्या बाहेर बोललेलं आहे त्याचे उत्तर देऊन देतो, कारण रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये. निराधारचे कोणतेही पैसे रोखलेले नाहीत. उलट आता व्यवस्था अशी केली आहे, पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे, तिथनं खाली, आता थेट खात्यात देतो. आता फक्त ज्या लोकांचे केवायसी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे केवायसी अद्यापही झालेले नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत, ते केवायसी झाल्यानंतर अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील. आणि म्हणून हा सिलेबसचा बाहेरचा प्रश्न असला तरी उगीच लोकांना वाटेल की आम्ही कुठले तरी हे पैसे थांबवलेले आहेत. दुसरं, आपण शक्ती कायद्याच्या संदर्भात सांगितलं, शक्ती कायद्याच्या संदर्भात तो कायदा आपल्याकडे परत आलेला आहे. शक्ती कायद्याच्या संदर्भात आपण कुठलाही कायदा करत असताना संविधानाने राज्याला आणि केंद्राला काही अधिकार दिलेले आहेत आणि राज्याचे अधिकार हे केंद्रीय कायद्यांवर अधिक्षेप करू शकत नाहीत. काही प्रमाणात जिथे कॉन्करंट लिस्ट आहे तिथे ते अधिक्षेप झाले तर त्याला राष्ट्रपती मान्यता देऊ शकतात. त्या पद्धतीनं आपला जो कायदा आहे हा कायदा हा संविधानाने आपल्याला दिलेल्या अधिकारांचा अधिक्षेप करणारा आहे आणि म्हणून त्यांनी आपल्याला परत केला. आणि आपलाच नाही तर ज्या कायद्याकडे बघून आपण हा कायदा तयार केला तोही कायदा मंजूर होऊ शकला नाही आणि म्हणून आता त्याच्यावर आम्ही वर्किंग करतोय. विशेषतः आता आपण जे शक्ती कायद्यामध्ये काही गोष्टी केल्या होत्या त्यातल्या काही गोष्टी या ऑलरेडी नवीन तीन कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये आलेल्या आहेत. काही गोष्टी अशा आहेत की ज्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या रुलिंगमध्ये बसत नाहीत, तर त्या गोष्टी वगळून ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला कायद्यात कशा आणता येतील याच्यावर आम्ही आता प्रयत्न करतो. माननीय अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर मी राज्याचे जे ओबीसी विकास मंत्री आहेत अतुल सावे यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी मागे लागून हे पासष्ट हॉस्टेल सुरू केले. या हॉस्टेलच्या संदर्भात दहा बारा वर्ष आपण चर्चा करत होतो, पण ते काही पुढे जात नव्हतं. पण अतुल सावेंना कारभार दिल्यानंतर त्यांना मी विनंती केली की तुम्ही स्वतः याच्यामध्ये लक्ष घाला आणि एक एक हॉस्टेलची जागा शोधून काढून त्या ठिकाणच्या व्यवस्था उभ्या करून आज पासष्ट हॉस्टेल तयार झाले, सुरू झाले. आणि म्हणून मला असं वाटतं याचं क्रेडिट आपण त्यांना दिलं पाहिजे. काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी दूर करू. सोबतच आपल्याला काही भाड्याच्या इमारतीतले हॉस्टेलच चालवायचे नाही आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा मिळण्याच्या संदर्भात त्यांनी जागा काही आयडेंटिफाय केल्या, त्या संदर्भात आम्ही त्या जागा त्यांना उपलब्ध करून दिल्या.
महसूल मंत्र्यांसोबत त्यांनी बैठक घेतली. जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा आयडेंटिफाय होते किंवा झालेली आहे. त्यामुळे त्या जागा आयडेंटिफाय झाल्यानंतर त्या जागा विनाशु मूल्य त्यांच्या विभागाकडे हस्तांतरित करण्याचा कॅबिनेटच्या माध्यमातून या ठिकाणी आपण निर्णय करणार आहोत. ज्यामध्ये आपल्या माहितीकरता मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की ज्या महसूल विभागाला आता जागा प्रत्यार्पित झालेल्या आहेत त्याच्यामध्ये म्हणजे विभागाकडे आलेल्या जागा आहेत पुणे, जालना, बुलढाणा, भंडारा, वर्धा, गडचिरोली, रत्नागिरी. ज्या आता महसूलनी यांना देण्याकरता वेगवेगळ्या विभागाकडनं प्रत्यार्पित करून घेतलेल्या आहेत त्या सोलापूर, सांगली, धुळे, धाराशिव, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गोंदिया. म्हणजे आता तिथेही जागेचा प्रश्न हा संपलेला आहे. आणि आता काही जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी जागा निश्चित झाली आहे आणि आता ती जागा हस्तांतरणाची प्रक्रिया चाललेली आहे, ते आहेत नागपूर, कोल्हापूर, सातारा, नाशिक, जळगाव, नंदुरबार, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, सिंधुदुर्ग, पालघर, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर. जागा न मिळालेले फक्त चार जिल्हे आहेत. त्या चारही जिल्ह्यांमध्ये मी स्वतः लक्ष घालून त्यांना जागा मिळवून देईल. जे आपले एम एम आर रिजनमधले आहेत, रायगड, ठाणे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, त्यात मी स्वतः त्यांच्यासोबत बसून या चारही जिल्ह्यात जागा मिळवून देऊ. इतर सगळीकडचा जागेचा प्रश्न हा जवळपास मार्गी लागलेला आहे. माननीय भास्करराव जाधवांनी आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष वेधलं होतं, आता सभागृहात नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज जे स्टेशन आहे आपलं, त्या ठिकाणी मागच्या काळात त्यांनी मुद्दा उपस्थित केला होता की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी असला पाहिजे. त्यावेळेस मी या सभागृहात उत्तर दिलं होतं की अशा प्रकारचा पुतळा त्या ठिकाणी लावण्याच्या संदर्भातला आराखडा तयार झालेला आहे. तथापि लोकसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या एका लेखी उत्तरामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचा पुतळा लावण्याचा कुठलाही विचार नाही किंवा अशा प्रकारचं एक काही उत्तर आल्याची बातमी मी देखील वाचली. आज त्यांनी तो मुद्दा देखील मांडला. माझ्यासमोर या संदर्भातलं एक प्रेझेंटेशन माननीय रेल्वे मंत्र्यांनी स्वतः केलं होतं आणि त्या रेल्वे मंत्र्यांनी प्रेझेंटेशनमध्ये ते पुतळा तो कसा असेल, त्याची जागा काय असेल हे सगळं दाखवलं होतं. आणि म्हणून हा मुद्दा आल्याबरोबर मी स्वतः माननीय रेल्वे मंत्र्यांशी संपर्क केला. माननीय रेल्वे मंत्र्यांनी त्या ठिकाणी मला हे सांगितलं की राज्यमंत्र्यांनी जे काही लोकसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे ते जुन्या आराखड्याच्या संदर्भात दिलेलं आहे. नवीन आराखडा जो तयार झालेला आहे त्या नवीन आराखड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनवर तयार करण्यात येणार आहे. आणि त्या आराखड्याची अंतिम मंजुरी आता होती आहे आणि म्हणून जे उत्तर आलेलं आहे ते जुन्या आराखड्यावर आलेलं आहे. नवीन आराखडा मंजूर झाल्यानंतर स्टेशनवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य असा पुतळा असेल. सन्माननीय खोपडे साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे त्याचे दोन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे त्यांना आलेली धमकी, हा अतिशय गंभीर भाग आहे. या सभागृहामध्ये कोणी एखादा प्रश्न उचलत असताना तो उचलू नये म्हणून धमकी येणं हा विशेष अधिकाराचाही भंग आहे आणि या सभागृहाच्या अधिकारावर तो अधिक्षेप आहे. त्याची गांभीर्याने दखल घेण्यात येईल. धमकी देणारे कोण, ते कोणाशी रिलेटेड आहेत, कोणाकरता काम करतायत, अशी सगळी चौकशी त्याची केली जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल. दुसरा जो प्रश्न त्यांनी तुकाराम मुंढे आणि बाकी कारभाराच्या संदर्भात मांडलाय त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन त्या संदर्भातलं वस्तुस्थिती दर्शक निवेदन या सभागृहामध्ये केलं जाईल.